तर हे बघा, इथे एकटीच लसूण लावते, कारण राहिला होता आणि ते लावायचं तुम्हाला नाही म्हणलं उगलेला आहे काही. इथून म्हणजे पाठीमागं लावला होता ते असा दिसतोय बघा. हे बघा, सगळं असं लसूण आहे. आणि त्या ह्याच्या हिरवं दिसतंय का त्याच्या अलीकडनं अजून बराच लावायचं राहिला, तर एवढं लावायचं राहिले. तर हे बघा इथून एवढं. तर आज काय म्हणजे बाया नाही, आभाळ आलं तर म्हणलं पाऊस जर आला तर परत दुपारूनच बायाला काही काम करता येत नाही, त्याच्यामुळं नाही लावल्या. एकटीच लावली होती तर एकटीने बरंच लावले, म्हणजे तरी एक वाफा लावला बघा, इतका अर्धा झाला लावायचा. तर हे इथून लसूण लसूण सांडला. ते बघा बारकारा बारकारा लसूण होता ते सगळाच. तर हे बघा, इथून इकडं म्हणजे लावला आहे खाली. मी आता ही पात लावली, इथून पुढं जी नेलती म्हणजे लावीत आता चालते तरी बी एक तासात ही पात लावली आणि त्यातली पण ती अर्धी लावली. तर हे बघा इथं लावते आता, ही लावली, ही पण झाली वाफा म्हणजे लावून कडीचा. आता हे लावायचं राहिला, तिथं पाठी मांडले. तर आता घरी पाहुणे आले, तर आता जायचे, त्याच्यामुळं आज काय लावणं होत नाही, आता उद्याच्याला लावणार आहे. कारण म्हणलं होतं लावीन, पाऊस पण आला तर त्याच्यामुळं पण म्हणजे जर आभाळ आले त्याच्यामुळे बाई बी नव्हती लावली, एकटीच लावत होते. शे आले दुपारून, आता मग आता घरी पाहुणे आले त्याच्यामुळे लावायचं आता बस केले, आता घरी जाते. तर आता उद्याच्याला लावीन बघा, कारण उद्या पण होणार नाही एकटीला, कारण बरंच राहिले ना आता एवढं हे जे राहिले हे वाफा झाला असता आज तर मग उद्या आला असतं. म्हणजे अजून तरी पण 2 दिवसाची लागवड आहे बघा, 2 दिवसात होईन, कारण लांब वाफ येतं आणि लागवड पण दाट लावावं लागते ना, ते लावायचं जास्त उरकत नाही, एक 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 लावावं लागतं, बाकीच्यासारखं नाही. कारण खुरपायचं कसं पटपट माणूस खुरपीतं, तसं खुरपायसारखं काम उरकत नाही हे. आणि ह्याला लावायला म्हणजे बारीक असं रेषा मारायच्या लावायचं. कांद्याला तरी माणूस म्हणजे पाऊस पाण्यात लावितं पटपट आता उरकतं, तसं हे लावायला नाही उरकत. लसणाचं काम म्हणजे थोडं हेच राहतं ना, हार्डच राहतं, म्हणजे लावायला जास्त काय उरकत नाही. तर हे बघा पहिला लावल्याला किती छान उगलाय, छान उगलाय, पण गवतच लय झाले, त्याच्यामुळं बघू आता खुरपायचे, खुरपिल्यावर फरक पडतो. आणि जर त्यात म्हणजे औषध पण भेटतंय मारायचं, पण जर औषध मारलं तर लसूण 15 दिवस म्हणजे असा त्याची वाढ कशी खुंटती व म्हणजे जास्त वाढ होत नाही, कमी वाढ होती. नंतर वाढतंच की 15 दिवसाची, पण 15 दिवस लेट होतं समजा वाढीला. तर बघू तसं बाया लावू खुरपायला, एक दिवस होऊन जाईल खुरपायचं बी, कारण लावायलाच अजून 2 ते 3 दिवस जाईल मला. कारण घरचं दुसरं कामं बघत बघत एकटीला मला होत बी नाही की. आता बघा तुम्ही थोडे लावलं की दुपारून घरी लगेच पाहुणे आले, चला घरी, म्हणजे असे दुसरेच कामं काही ना काही काही ना काही येत राहते, त्याच्यामुळं काम उरकत पण नाही आहे. तर आले पर आता वरी चालत चालत, पण काही काही लोक म्हणतात बघा रोजच लसूण लसूण दाखवते, कारण लसूणच अर्धा एकर लावला आहे, त्याच्यामुळे आता रोज तर काम तेच राहणार ना, लसूण खुरपायचं, गवत काढ, काहीतरी काहीतरी हेच राहणार ना शेतातले काम. म्हणजे जे शेतातले व्हिडिओ तेच टाकते, काय दुसरे काय वेगळे टाकीत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ तर तेच राहतात की आता शेतकऱ्याचे. तर मग तर गावाकडले व्हिडिओ छान वाटते तसे शेतातले बघायला. वातावरण पण खूप छान आहे, कारण भारी वाटतं असं. आणि आज तर काय झालं, आभाळ पण आले, ऊन पण नाही लागत, एकदम वातावरण छान असं, वारं बिरं मस्त सुटलं, जसं काय पावसाळा सुरू आहे. म्हणजे यंदा बघा ना म्हणजे 4 महिने पाऊस असतो यंदा, म्हणजे मे महिन्यापासून म्हणजे यंदा 6 महिने पाऊसच गेला आहे. म्हणजे जास्त पाऊस काळ जास्त सुरू आहे. उन्हाळा उन्हाळा तरी कमी गेला आणि हिवाळ्यातल्या पण पावसाळ्यानेच खाल्लेत, कारण नोव्हेंबरमध्ये पण पाऊस पडतोय, म्हणजे काय राहिलेच काय, तर डिसेंबरमध्ये बी काय करते काय माहिती. पण अजून लसूण झाल्यावर म्हणजे जवसाचे एक वाफा टाकायचं म्हणते, आता काय माहिती काय होते तर, कारण जवस पण लागतं ना खायला आणि चांगलं पण असतं. आपल्याला जेवढं घरी लागतं तेवढं थोडं थोडं तर टाकतो तसं आम्ही, कारण थोडं घरी लावलं म्हणजे विकत पण घ्यायची गरज लागत नाही ना, काहीच नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं लावतात. तरी बघा गवत, कारण ही म्हणजे लसणाच्या वरची वाटणी, ह्यात गवतच आहे ना जास्त, तरी बघा असं गवत आलेलं छान आहे गवत पण. आणि इकडं पलीकडं म्हणजे शेळ्यासाठी पण लावत, पण शेळ्या होत्या ते इकली, आता घ्यायचं चाललं विचार बघू, कारण शेतातले कामं ते बी होत नाही नाही, त्याच्यामुळं नाही घेतली शेळी.